हॅलो. गणपतीच्या सुट्ट्या आपल्याला खूप दिवस होत्या यावर्षी. तर मी, आई, बाबा आम्ही तिघांनी या वेळेला कुठेतरी ट्रिपला जायचं ठरवलं. आता गणपतीच्या सुट्ट्यांमध्ये आमच्या घरी गणपतीही नसतो. मग या सगळ्या धांगडधिंग्यात करणार काय? म्हणून मग म्हटलं कोकणात जाऊया. I know, I know, कोकणात गणपती सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, मला माहिती आहे. पण तरीसुद्धा पण इथे राहून अगदी आजूबाजूला जी मंडळं असतात त्यांच्या डॉल्बीचा आवाज, आमच्या कॉलनीत असलेल्या गणपतीच्या समोर लावलेल्या डॉल्बीचा आवाज, एवढं सगळं ऐकण्यापेक्षा किमान गोव्यात जाऊन तिथे एन्जॉय केलं, अशा विचाराने आम्ही 27 तारखेला किंवा ज्या तारखेला गणपती आले त्या तारखेला घराच्या बाहेर पडलो. मस्तपैकी सकाळी सगळं आवरलं, पटापट नाश्ता केला, खाल्लं पिल्लं, सगळं घर व्यवस्थित लॉक केलं आणि आमची गाडी काढून, नाही नाही, विमानाने नाही, याची म्हणजे ही ॲक्शन करण्यामागचं कारण असं की आम्ही रस्त्यावरती लागलो आमच्या गाडीने. निम्म्या ह्याच्यात म्हणजे निम्मी, नॉट निम्मी ॲक्च्युली, थोडंसं पुढे जाईपर्यंत बाबांनी गाडी चालवली, नंतर पूर्ण गोवा मीच चालवली, येताना तर मीचच चालवली पूर्णपणे. मग तिथे गेलो. गणपतीला काय करायचं हा प्रश्न होता. मग तिथे जाऊन कुठे राहायचं, तर कॅन्डोलिमला, नॉर्थ गोव्यात. साऊथ गोवा खूप लांब होता. मस्तपैकी 5 स्टार हॉटेल बुक केलं होतं आणि तिथे माझ्या नशिबाने मला माझ्या घरी जशी एक सेपरेट रूम आहे, ही जी मागे तुम्ही बघताय आत्ता माझ्या, मी तिथेच आहे, माझ्या रूममध्येच आहे मी. सो माझी एक वेगळी जशी रूम आहे माझ्या घरी, तशीच त्या हॉटेलमध्ये एकच अशी रूम होती की ज्याला कंपार्टमेंट होतं, म्हणजे मध्ये दार होतं आणि त्या दाराच्या पलीकडे एक रूम आणि अलीकडे एक रूम, अशा 2 रूम्स इंटरकनेक्टेड होत्या. सो तिकडच्या रूममध्ये आईबाबा राहिले, इकडच्या रूममध्ये मी राहिले. आणि नाही म्हटलं तरी आता मी मोठी झाली आहे, सो तिघांसोबत एका बेडवरती झोपणं मला थोडंसं ऑकवर्ड होतं आणि नाही म्हटलं तरी बाबांनाही ऑकवर्ड होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, सगळ्या घरातले बऱ्यापैकी पुरुष खूप घोरतात आणि कोणी घोरायला लागलं ना की माझी झोप होत नाही. मग सतत सांगायला बसायला लागतं, अरे घोरू नको ना, अगं घोरू नको ना, या सगळ्या गोष्टी करायला लागतात. मग त्यापेक्षा वेगळ्या रूममध्ये राहिलेलं कधीही चांगलं. सो त्यानिमित्ताने मलाही प्रायव्हसी मिळाली आणि त्या दोघांनाही त्यांची प्रायव्हसी मिळाली. एकमेकांच्या खोलीतने एकमेकांचे आवाज जात नव्हते. हां, इतर वेळेला आवरताना, एकमेकांशी बोलताना मधलं दार उघडं ठेवलं की एकमेकांशी संवाद साधता येत होता. मग असे 3 दिवस आम्ही मस्तपैकी काढले. पहिल्या दिवशी वॅक्स म्युझियम मला बघायचं होतं, सो वॅक्स म्युझियमला गेलो. तिकडनं ॲक्वेरियम बघितलं. मग तिकडनं आमच्याच जिथे राहिलो त्याच हॉटेलमध्ये जेवायला गेलो. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट केला. तिकडनं डोनापावला बीच फिरायला गेलो. म्हणजे एकंदरीत सगळं गोवा फिरायचं असं ठरलं. शॉपिंग केलं. येता येता सगळ्यांसाठी काही काही छान गिफ्ट्स आणले.
आणि त्या रात्री बाहेर एका कुठला तरी, मला नाव आठवत नाही आहे, पण कुठल्या तरी हॉटेलमध्ये जेवलो. संध्याकाळी येऊन झोपलो. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट केला, पटापटा पटापटा सगळी बॅग पॅक केली, रूम एकदा चेक केली आणि चेकआउट करून निघालो. पण येता येता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पणजीला एक नॅशनल लायब्ररी आहे, ती बघायला गेलो. आणि ती लायब्ररी बघितल्यानंतर माझं असं झालं की सिरियसली एवढी मोठी लायब्ररी आहे, जगातली सगळी पुस्तकं तिथे आणून ठेवली आहेत का काय, अशा पद्धतीचं मला हे व्हायला लागलं. म्हणजे जवळपास 5 का 6 मजले होते आणि त्या याला मध्ये लिफ्ट होती. त्या लिफ्टमधून पुस्तकं ने आण किंवा ये जा केली जात होती. तुम्हाला वर जायची पण गरज नव्हती, इतकं भारी होतं ते. आणि इतकी मजा आली म्हणून सांगू ती बघण्यात. ॲक्च्युली खरं तर यायला उशीर होणार होता म्हणून, नाहीतर मी 2च मजले बघितले, नाहीतर मला सगळी बघायची इच्छा होती आणि ते सगळं बघेपर्यंत अख्खा दिवस गेला असता. माझी अशी खूप इच्छा आहे की कोल्हापुरातही अशी एक लायब्ररी निघावी की जिथे बसून तासन तास पुस्तकांच्या मध्ये मला रममाण होता येईल. तर अशी होती आमची छोटीशी गोव्याची ट्रिप. 3-4 दिवस मस्त मजा केली आणि चौथ्या दिवशी आम्ही परतलो. नाही म्हटलं तरी शेवटी कोल्हापूरची ओढ ही असतेच. कोल्हापूरच्या बाहेर गेलं की मला असं वाटतं की अरे का, कशासाठी? पण नाही म्हटलं तरी कुठेतरी कोल्हापूर हे माझं कोल्हापूर आहे. सो एनिवेज, तर आम्ही परत आलो. आल्यानंतर मला संध्याकाळी झेरॉक्स प्रिंट्स काही काही काढायच्या होत्या, त्या करण्यासाठी मी नेहमीप्रमाणे आवरून बाहेर पडले आणि माझं रुटीन चालू झालं गणपतीच्या सुट्ट्या संपल्यानंतर. सो तुम्ही कुठल्या ट्रिप्स केल्या आहेत, तुमच्या कुठल्या फेवरेट ट्रिप्स आहेत, आजपर्यंत कुठल्या ट्रिपला तुम्हाला किती मजा आली, हे सगळं मला सांगा. ओके, सो मी पळते कारण मला आता सध्या काही एकांकिकांच्या स्क्रिप्ट वाचन करून त्या पाठ करायच्या आहेत. Okay, bye.